भुलभुलैया करून पैसे मिळत नाही. तुम्हाला अनुभव आला असेल, काही लोकांना वाटत होतं आमचे खूप संबंध, अरे गेलं तुमचं, आता विसरले लोक तुम्हाला, काही चालत नाही तुमचं, तुम्हाला नाही पैसे मिळवू शकत, येऊ शकत नाही तुम्हाला कोण. तुम्हाला मुख्यमंत्री निमंत्रित केले तर ते सुद्धा तुमच्या कार्यक्रमाला येत नाही, ही तुमची क्रेडिबिलिटी आहे, येऊ शकत नाही तुमच्या कार्यक्रमाला. आणि दुसरं काही झालं की वाईट आमच्या नावाने आपलं शंक करायचा. मुख्यमंत्री साहेबांना आम्ही बोलवलं बाजार समितीने, ते आले नाही कारण ह्यांनी विरोध केला. अहो, माझं एवढं चालत असतं तर काही विषयच नाही. कार्यक्रम मी ठरवला होता का तो तुम्ही ठरवताय, तो कॅन्सल होतोय आणि माझ्या नावाने ओरडत बसताय तुम्ही. तुमचं चालत नाही हे मान्य करा आणि समाजाने पण ओळखून घ्या की ह्यांचं काही चालणार नाही. या आमच्या नेत्यांच्या माध्यमातून काही तुम्ही मागाल ती कामं आपण करून देऊ. कुठलाही तुम्ही विकास काम मागितलं तर ह्या नेत्यांच्या माध्यमातून तुमच्या होईल. आज तसंही नगरपालिकेची सत्ता आज तुम्ही पाहताय तिथं आज सीओच्या ताब्यात सगळा कारभार आहे. आता आपली निवडणूक ही दोन हजार पंचवीस साली होईल अशी आपली अवस्था आहे. आणि त्यामुळे ह्या नेत्यांना तुम्ही ताकद द्या, ह्या नेत्यांचा तुम्ही बहुमान करा आणि ह्या नेत्यांच्या नेतृत्वाखालीच विकास कामं तुमच्या भागामध्ये आणि गावामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं आवर्जून तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आपल्याकडे अतिशय चांगला कार्यकर्त्यांचा संच आहे, महिलांचा संच आहे, फक्त आपल्यामधला कॉन्फिडन्स कमी झाला, आपल्यामधला आत्मविश्वास जो आहे तो कुठं कमी झाला असं मला वाटतं. ज्या कराड शहराच्या विषयी इतके विरोधक चर्चा करत होते, काल तुम्ही बघायला पाहिजे होती आमची रॅली, तीन चार हजार मुलं ही कराड आणि परिसरामधनं येऊन मोठी भव्य अशी पदयात्रा कराडमध्ये झाली. मलकापूरमध्ये आपण इतकं काम केले, प्रत्येक गाव प्रत्येक भागामध्ये काम केले, प्रत्येक गल्लीमध्ये आपण काम केलेलं आहे. अनेक लोकांना कृष्णा परिवाराच्या माध्यमातून आपण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. भुलभुलैया करून पैसे मिळत नाही, तुम्हाला अनुभव आला असेल, काही लोकांना वाटत होतं आमचे खूप संबंध, अरे गेलं तुमचं, आता विसरले लोक तुम्हाला, काही चालत नाही तुमचं, तुम्हाला नाही पैसे मिळवू शकत, येऊ शकत नाही तुम्हाला कोण. तुम्हाला मुख्यमंत्री निमंत्रित केले तर ते सुद्धा तुमच्या कार्यक्रमाला येत नाही, ही तुमची क्रेडिबिलिटी आहे, येऊ शकत नाही तुमच्या कार्यक्रमाला. आणि दुसरं काही झालं की वाईट आमच्या नावाने आपलं शंक करायचा. मुख्यमंत्री साहेबांना आम्ही बोलवलं बाजार समितीने, ते आले नाही कारण ह्यांनी विरोध केला. अहो, माझं एवढं चालत असतं तर काही विषयच नाही. कार्यक्रम मी ठरवला होता का तो तुम्ही ठरवताय, तो कॅन्सल होतोय आणि माझ्या नावाने ओरडत बसताय तुम्ही. तुमचं चालत नाही हे मान्य करा आणि समाजाने पण ओळखून घ्या की ह्यांचं काही चालणार नाही. या आमच्या नेत्यांच्या माध्यमातून काही तुम्ही मागाल ती कामं आपण करून देऊ. कुठलाही तुम्ही विकास काम मागितलं तर ह्या नेत्यांच्या माध्यमातून तुमच्या होईल. आज तसंही नगरपालिकेची सत्ता आज तुम्ही पाहताय तिथं आज सीओच्या ताब्यात सगळा कारभार आहे. आता आपली निवडणूक ही दोन हजार पंचवीस साली होईल अशी आपली अवस्था आहे. आणि त्यामुळे ह्या नेत्यांना तुम्ही ताकद द्या, ह्या नेत्यांचा तुम्ही बहुमान करा आणि ह्या नेत्यांच्या नेतृत्वाखालीच विकास कामं तुमच्या भागामध्ये आणि गावामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं आवर्जून तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आपल्याकडे अतिशय चांगला कार्यकर्त्यांचा संच आहे, महिलांचा संच आहे. फक्त आपल्यामधला कॉन्फिडन्स कमी झाला, आपल्यामधला आत्मविश्वास जो आहे तो कुठं कमी झाला असं मला वाटतं. ज्या कराड शहराच्या विषयी इतके विरोधक चर्चा करत होते, काल तुम्ही बघायला पाहिजे होती आमची रॅली. तीन चार हजार मुलं ही कराड आणि परिसरामधनं येऊन मोठी भव्य अशी पदयात्रा कराडमध्ये झाली. मलकापूरमध्ये आपण इतकं काम केले, प्रत्येक गाव प्रत्येक भागामध्ये काम केले, प्रत्येक गल्लीमध्ये आपण काम केलेलं आहे. अनेक लोकांना कृष्णा परिवाराच्या माध्यमातून आपण संधी उपलब्ध करून दिलेली आहे.